सुचत नाही देवा. काय सांगावं, सुंदर अशा नामस्मरणामध्ये आम्ही आहोत ना, त्यावेळी असं वाटतं की रामनामाची शाळा इतकी सुंदर आहे ना महाराज. हे सुंदर आयुष्य जगत असताना या संसारामध्ये येणारे दुःखाचे प्रसंग बाईबाबा त्याच्यावरती मात करण्याकरता ज्याचं चित्त नामामध्ये डुबलेलं ना महाराज, त्याला संसारामध्ये कितीही दुःख झालं ना त्याचा विसर पडत असतो. फक्त ती व्यक्ती नामस्मरण करणारी असावी. ठीक आहे ना. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नामस्मरणानं जीवनाचा उद्धार होत असतो. महाराज गोंदवलेकर महाराजांचं सुंदर वाक्य आहे, ज्यानं मुखाशी नाम घेतलं ना महाराज त्याच्या आयुष्याचा सर्व कार्यभार मी स्वतः पाहिन, नवे नवे स्वतः राम त्याच्याकडे लक्ष देईल. ठीक आहे ना महाराज. त्यामुळे आपल्या भक्ताचा उद्धार करण्याकरता देवाला आपल्या भक्ताच्या उद्धाराकरता संकटातून बाहेर पडण्याकरता यावंच लागतं. संत जनाबाईचा उद्धार बाबा, संत सखुबाईचा उद्धार बाबा, संत ज्ञानोबरायांचा उद्धार बाबा, तुकोबरायांचा उद्धार बाबा, नामदेव महाराजांचा उद्धार बाबा, संत चोखोबरायांचा उद्धार बाबा, गोरोबा काकांचा उद्धार बाबा महाराज. ठीक आहे ना. जर या साधू संतांकरता भक्तांकरता देव ही मदतीला धावत येईल तर महाराज आमच्याकरता देव काय येणार नाही. फक्त आमची ही अंतकरणापासून हाक असली पाहिजे. परंतु तुमचा आमची एक गोष्ट चुकते महाराज बाबा, आमचं एक देव सोडून सतरा देवांवरती प्रेम, आमचा एका देवावर कधीही विश्वास बसत नाही. कोणतीही अडचण आली, संकट आली ना तर महाराज आमच्या आवडीच्या देवाचं पहिलं नाव मुखामध्ये येतं. सोमवारी आम्ही उपवास करतो, ठीक आहे ना. श्रावणी सोमवार सुंदर चालू आहे. प्रत्येक प्रत्येक जण बाबा महादेवाच्या दर्शनाला जातो. सुंदर अशी आपली सेवा, दिवसभर ग्रंथाचं पारायण असेल, ओम नमः शिवायचा जप चालू आहे. आम्ही शिवजींना जातो महाराज, तिथं आमच्या संकटाचं विवेचन करतो. परिणाम असा होतो, वाटतं आमच्या संकटकाळी देव धावून येईल. आम्ही नमस्कार नव्हे नामस्मरणालाही सुरुवात केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सुंदर अशी आम्ही महादेवाची भक्ती करतो महाराज. आता मात्र देव धावून येत नाही, काही परिणाम दिसत नाही. आमचे महादेव आम्ही विसरून जातो. वार येतो मंगळवार, सुंदर अशी संकष्टी असावी. आम्ही लगेच बाप्पाला धावा सुरुवात करतो. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
सर्वांनी हात वर करा महाराज, बसलेले आज संकष्टी चालू राहू द्या. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
सर्वांनी हात वर करा, बसलेले आज संकष्टी आहे, बाप्पाचं गोड भजन करा महाराज. मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.